पंचवटी विभागातील हिरावाडी परिसरातील स्वर्गीय सदाशिव भोरे कलामंदिर हे उद्घाटनानंतरही स्थानिक कलाकारांसाठी खुले न केल्यामुळे स्थानिकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. कलामंदिर स्थानिक कलावंतांसाठी तातडीनं सुरू करावं यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष अंबादास खैरे यांनी नाट्यगृहाबाहेर बॅनर लावले. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर दिनांक 10/2/2024 रोजी मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते या कलामंदिराचे उद्घाटन करण्यात आले. कलामंदिरात अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून यंत्रणा देखील उभी करण्यात आली आहे. कोट्यावधींच्या वस्तू अधिक काळ बंद राहिल्यास त्या वस्तू वापराअभावी खराब होण्याची देखील भीती निर्माण झाली आहे. अनेकदा कार्यक्रमांसाठी कलामंदिर मिळावं अशी मागणी देखील कलाकारांकडून करण्यात आली होती, परंतु मनुष्यबळाच्या अभावी अद्यापही ते सुरू करण्यात आलेलं नाही. कोटींचा निधी खर्चून कलामंदिर उभं केलं असलं तरी धूळ खात अवस्थेत पडून असल्याची परिस्थिती पाहायला मिळते आहे. कलामंदिराच्या काचा देखील निखळून पडल्या आहेत. कलामंदिराच्या परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलंय. या सर्व बाबींकडे महापालिका प्रशासन मात्र सपशेल दुर्लक्ष करत असल्याचं निदर्शनास येत आहे. महानगरपालिका प्रशासनाकडून हे कलामंदिर बंद अवस्थेत असल्यामुळे कलाकारांमध्ये प्रचंड नाराजी आहे. हे कलामंदिर सुरू झालं तर नाशिकच्या कलाकारांना वाव मिळेल आणि हक्काचे कलामंदिर देखील उपलब्ध होईल. त्यासोबतच मनपाच्या उत्पादनात देखील भर पडेल. नाशिक ही कलाकारांची भूमी असून कलाकारांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी स्वर्गीय सदाशिव भोरे नाट्यगृह नाशिकच्या कलाकारांना खुले व्हावे याकरिता प्रशासनास जाग आणण्यासाठी बॅनर लावण्यात आल्याचं शहर अध्यक्ष अंबादास खैरे यांनी म्हटलं आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक।